विश्वरत्न बोधिसत्व महामानव, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून भीम टायगर मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था च्या वतीने जर सालाबादाप्रमाणे दंत तपासणी तसेच ब्लड डोनेट या ठिकाणी जर सालाबादाप्रमाणे सर्व भीमनगर परिवाराच्या वतीने या ठिकाणी घेण्यात येतो. तसेच आमचे मित्र डॉक्टर विनोद भालेराव व तसेच त्यांच्या सौपत्नी सोनाली भालेराव या ठिकाणी व त्यांचा स्टाफ त्यांच्या हॉस्पिटलच्या मदतीने जे औषध गोळ्या असतात ते मोफत या ठिकाणी सर्व रुग्णांना देतात. तसेच होम मेडिकल त्यांचे या ठिकाणी जर सालाबादाप्रमाणे मेडिसिनसाठी सहकार्य असते.
होम मेडिकल.
तसेच आमचे वरिष्ठ गुरुवर्य हिंगमिरे सर, ज्यांना की आज 54 वर्ष पूर्ण झालेले आहेत, भारत पाकिस्तान या युद्धामध्ये ते सक्रिय होते व त्यांचाही या ठिकाणी आम्ही सत्कार घेणार आहेत. तसेच आमचे मित्र भगवंत ब्लड बँकचे सहकारी गणेश साहेब यांचंही सालाबादाप्रमाणे या ठिकाणी सहकार्य असतं. तसेच आमच्या ताई, मोठ्या ताई, डमरे ताई या देखील जर सालाबादाप्रमाणे या ठिकाणी वंदना करण्यासाठी तसे येतात. तसेच आमदार साहेब राजेंद्र राऊत या ठिकाणी न चुकता शिबिराचे व बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी व शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी दर सालाबादाप्रमाणे त्यांची उपस्थिती असते व सर्व बार्शीकरांनी या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त या लाभ घ्यायचा आहे दंत तपासणीचा आणि ब्लड डोनेट करायचा आहे. जय भीम, जय भारत.
डिसेंबर येथे सर्वजण महामानवाला मानवंदना करण्यास जमलेले आहेत. तसेच याच ठिकाणी भीम टायगर संघटनेच्या वतीने दर सालाप्रमाणे दंतरोग तपासणी आणि रक्तदान शिबिर अगदी मोफत ठेवलेलं आहे. तरी या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त दरवर्षीप्रमाणे या शिबिराला भरपूर असा प्रतिसाद देत आहे. तरी याही वर्षी अशी विनंती करते भीम टायगर संघटनेच्या वतीने की सर्वांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि सहभागी व्हावा.
जय भीम. मी डॉक्टर विनोद भालेराव. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील भीम टायगर मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या अंतर्गत दरवर्षीप्रमाणेच आम्ही यावर्षी देखील मोफत दंत तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. तरी देखील सर्व रुग्णांना विनंती आहे की जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील एक वही एक पेन हे जे राबवलं जात आहे कार्य, हे देखील यावर्षी राबवलं चाललं आहे. जवळपास हे तिसरं वर्ष आहे त्याचं आणि खूप चांगला दरवर्षी प्रतिसाद मिळतो. यातून मिळणारा जो साठा आहे वह्यांचा आणि पुस्तकांचा आणि पेनांचा, तो गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्यापर्यंत सुखरूप पोच केला जातो. तरी देखील सर्व लोकांना नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये मदतीचा हात द्यावा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत याचा लाभ घेण्यात यावा. ही.